शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज आलो आहे शेतामध्ये. हे शेत तुम्हाला दाखवण्यासाठी आलेलं नाहीये, तर शेतकऱ्याच्या मनातली जी तळमळ आहे ती तुमच्यासमोर व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वी किंवा एक आठवड्याभरामध्ये केंद्र सरकारने जो कापूस आयातीवरील शुल्क माफ करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय शेतकऱ्यांसाठी अतिशय धोकादायक असा निर्णय आहे. हे बघा, शेतकऱ्याने खूप काबाड कष्ट करून हे कपाशीचं पीक एकदम जोमदार तयार केलेलं आहे. पण सध्याची कंडिशन जर का आपण बघितली तर विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण खूप कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्याला दुबार पीक घेण्याची अडचण निर्माण होईल यात तीळ मात्रही शंका नाही. त्यात या केंद्र सरकारने कपाशीवरील आयात शुल्क माफ केल्यामुळे जो व्यापाऱ्यांना जो कापूस उपलब्ध होणार आहे तो विदेशातून येणारा कापूस अतिशय माफक दरामध्ये त्यांना मिळेल. त्यामुळे जो आपला देशी कापूस जो आहे त्या कापसाची किंमत ही वाढायचे कोणत्याही प्रकारचे चान्सेस दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही वर्तमानपत्रामध्ये बा-, बऱ्याचशा बातम्या वाचल्या असतील किंवा यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ बघितले असतील किंवा न्यूज चॅनलने सुद्धा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचे जे आज अतोनात नुकसान होत आहे, आ-, कुठे अतिवृष्टी होत आहे तर कुठं, अ, पाऊस कमी पडल्यामुळे शेतकऱ्या, अ, शेतकऱ्यांचं जे नुकसान होत आहे याच्यावरती कव्हरेज दिलेलं तुम्हाला दिसतंय. काही भागांमध्ये अतिशय वृष्टी होते, ढगफुटी सदृश्य परिस्थिती तिथं निर्माण होते आणि शेतातील जे पीक आहे त्या पिकांचा पूर्णपणे नासाडी होऊन जाते आणि शेतकरी हा हतबल होऊन डोक्याला हात लावून तिथं बसलेला आपल्याला दिसतोय. एकीकडे अशी परिस्थिती आणि दुसरीकडे अत्यल्प पावसामुळे पिकांना जो त्रास होतोय किंवा पिकांची जी उत्पन्न क-, देण्याची क्षमता जी आहे ती कमी होते. तर अशा ह्या नैसर्गिक संकटामुळे शेतकरी हवालदिल तर झालेलाच आहे, पण यातही सर्वात मोठा फटका जो बसणार आहे तो ह्या गव्हर्नमेंटने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना बसणार आहे. जर का आपण बघितलं, जर का आयात शुल्क जर का माफ केलं नसतं तर विदेशातून येणारा जो कापूस आहे तो, तो कापूस कमी प्रमाणात आयात झाला असता आणि जो देशी शेतकऱ्यांनी जो पिकवलेला कापूस आहे त्या कापसावरती लोकांना चांगल्या प्रकारचा भाव मिळण्याची एक कुठेतरी अपेक्षा तयार झाली असती आणि त्यांनी केलेल्या कष्टाला कुठेतरी भाव मिळताना आपल्याला दिसला असता. हा आपण म्हणतोय, आपण फक्त तोंडातनं म्हणतोय की बळीराजा शब्द ऐकताना खूप चांगलं वाटतंय, बळीराजा, पण मित्रांनो खरंच सांगतो तुम्हाला, हा बळी या राजाचा हा बळी देण्याचा एक प्रकार आहे असं म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे फक्त हा नावाला राजा झालेला आहे, परंतु याची इतर आर्थिक परिस्थितीचा जर का आपण विचार केला तर आर्थिक परिस्थितीमुळे हा शेतकरी, हा माझा शेतकरी राजा अतिशय दुःखामध्ये गेलेला आहे. त्याच्यावरती भीक मागण्याची पाळी आलेली आहे. या गोष्टीचा गव्हर्नमेंटने सारासार विचार करायला पाहिजे. आणि खरंच सांगतो, जर हा शेतकरी जगला तरच हा देश जगेल, अन्यथा या देशाला शेतकऱ्याशिवाय तारणारा दुसरा कोणीही नाही. परंतु ह्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कोणीही सकारात्मक निर्णय घेताना आजपर्यंत सुद्धा आपल्याला दिसत नाही. म्हटलं जाते गव्हर्नमेंट जे भाव ठरवते की ग शेतकऱ्यांना ह्या भावामध्ये शंभर टक्के शेतकऱ्यांचा माल खरेदी केला जाईल, परंतु तसं होत नाही. ॲक्च्युली ज्यावेळेस खरेदी सुरू होते त्यावेळेस अनेक साऱ्या टेक्निकल इश्यू तयार होत असतात. बऱ्याचशा गोष्टींमुळे शेतकऱ्यांचा जो माल आहे तो माल त्या किमतीमध्ये घेतला जात नाही, कारण शेतकरी भरपूर असतात आणि घेणारी यंत्रणा जी आहे ती कमी पडते. त्यामुळे फक्त तिथं काही मोजक्या शेतकऱ्यांनाच तिथं माल विकता येतो, बाकीच्या शेतकऱ्यांना पर्याय उपलब्ध राहत नाही. त्यामुळे त्यांना अखेर शेवटी व्यापाऱ्याचंच दाट ठोठवावं लागते आणि व्यापारी त्याचा नफा काढल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा माल हा शेतकऱ्याकडनं खरेदी करत नाही. म्हणून मित्रांनो, जर का तुम्हाला खरंच स्वतः काहीतरी उत्पन्न जर का वाढवायचं असेल, तुमच्या शेतामध्ये जर का वेगवेगळे प्रयोग करायचे असतील, तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, कोणत्याही एका पिकावरती तुम्ही अवलंबून राहू नका. बऱ्याच वेळेस आपण आंतरपीक घेतलं पाहिजे, कारण कापसाचा उत्पादन खर्च जर का बघितला तर हा इतर पिकांच्या तुलनेमध्ये कापसाचा उत्पादन खर्च आणि कापसाचा कालावधीसुद्धा, उत्पादन कालावधीसुद्धा हा खूप मोठा आहे. आणि त्यामुळे या इतक्या कालावधीमध्ये काम करणं, त्याला लागणारे औषधी, त्याला लागणारं खतं, बी बियाणं, परत जो मशागतीसाठी लागणारा जो खर्च असतो हा खूप मोठ्या प्रमाणावर होतो. आणि खरं सांगतो, जी व्यक्ती किंवा जो शेतकरी कापसाचा इत्थंभूत खर्च हा लिहून ठेवत असेल आणि ज्यावेळेस त्याला उत्पन्न होत असेल त्यावेळेस उत्पन्न आणि खर्चाची जर का त्याने गोळाबेरीज केली तर त्याच्याजवळ शिल्लक मात्र काही राहत नसेल, हे मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो. त्यामुळे काहीतरी आपल्यालाच विचार करावा लागेल. आणि माझं या व्हिडिओच्या माध्यमातून गव्हर्नमेंटला पण माझी एक नम्रपणे सूचना आहे किंवा नम्रपणे माझी त्यांना एक विनंती आहे की तुम्हाला खरंच या देशाला जर का वाचवायचं असेल तर या बळीराजाला तुम्ही वाचवा, त्याचा बळी देण्याचं कोणतंही साहस तुम्ही करू नका, अन्यथा तुम्हाला खूप वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागेल. याचा गव्हर्नमेंटने पुरेपूर विचार करावा. मित्रांनो, जर का तुम्हाला खरंच माझा हा विचार आवडत असेल किंवा मी म्हटलेलं म्हणणं तुम्हाला जर का खरंच पटत असेल तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि यातून काहीतरी जर का शेतकऱ्यांनी जर का आंतरपीक घेण्याचं ठरवलं किंवा पीक बदल करण्याचं ठरवलं किंवा यातून काही टेक्निक्स यूज करून आपला उत्पादन खर्च कमी कसा होईल याचा विचार करून जर का त्याने उत्पन्न काढण्याचं जर का ठरवलं तर कदाचित मी बनवलेल्या ह्या व्हिडिओचा नक्कीच उपयोग झाल्याचं मला एक समाधान लाभेल. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.